Subscribe to our channel now and share this video to your friends.
जरा विचार करा, प्रत्येकासाठी एक पर्सनल ट्युटर असेल तर कसं होईल? तोही असा जो 24 तास तुमच्यासाठी हजर असेल, काहीही, अगदी काहीही समजावून सांगायला तयार. हेच तर वचन आहे AI सोबत शिकण्याचं. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत, AI सोबत शिकणं, आजच्या विद्यार्थ्यांसाठी एक गाईड. आपण हे समजून घेऊया की AI वापरून शिकण्याच्या पद्धतीत अक्षरशः क्रांती कशी घडवता येईल. तर आपला आजचा प्रवास कसा असेल? सगळ्यात आधी आपण एका नवीन लर्निंग पार्टनरला भेटू. मग विद्यार्थ्यांसाठी कोणती साधनं उपलब्ध आहेत ते पाहू. त्यानंतर प्रश्नांपासून ते क्विजपर्यंतचा प्रवास कसा करायचा ते बघू. आणि हो, क्लासरूमच्या बाहेर जाऊन स्मार्ट लर्निंग हॅबिट्स कशा लावायच्या हेही समजून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. ओळख करून घेऊया एका नवीन लर्निंग पार्टनरची, आपला पर्सनल AI tutor. ही आहे प्रिया. तिला एकदम मस्त इंग्रजी बोलायचंय, पण सुरुवात कुठून करावी हेच कळत नाहीये. आता ही अडचण बऱ्याच जणांना ओळखीची वाटेल, नाही का? आणि इथेच मदतीला येतो प्रॉम्प्ट. आता प्रॉम्प्ट म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर AIला दिलेली एक सूचना किंवा प्रश्न. म्हणजे आपल्याला AI कडून काय हवंय हे त्याला सांगणं. अगदी सोपं आहे, जसं आपण कुणाशी तरी बोलायला सुरुवात करतो तसंच. आणि बघा, प्रियाने याच प्रॉम्प्टचा वापर करून तिची पहिली अडचण कशी सोडवली. तिने AIला एक सरळ प्रश्न विचारला, "मी इंग्रजी शिकायला नवीन आहे, मला सुरुवात करण्यासाठी महत्त्वाचे टॉपिक्स आणि त्यांचं थोडक्यात स्पष्टीकरण द्याल का?" आणि बस, तिला लगेच एक दिशा मिळाली. बरं, आता पुढे जाऊया आपल्या दुसऱ्या भागाकडे, the learners tool kit, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी AIची साधनपेटी. आपण अभ्यासासाठी AI वापरण्याचे तब्बल 9 मार्ग पाहणार आहोत. तर हे AI आपल्याला काय काय देऊ शकतं बघूया. पहिलं, काय शिकायचंय याचं स्पष्ट मार्गदर्शन मिळतं. दुसरं, कितीही अवघड विषय असो, तो सोपा करून समजवता येतो. तिसरं, आपण जे शिकलो त्यावर लगेच फीडबॅक मिळतो. चौथं, खऱ्या आयुष्यातल्या परिस्थितीसाठी प्रॅक्टिस करता येते. पाचवं, स्वतःचीच परीक्षा घेऊन आपलं ज्ञान तपासता येतं. आणि सहावं, अभ्यासासाठी अजून नवीन रिसोर्सेस शोधता येतात. किती भारी आहे, नाही का? थांबा थांबा, यादी इथेच संपत नाही. सातवं, नवीन आयडिया सुचत नसतील तर AI मदत करतं. आठवं, नोकरीसाठी एक जबरदस्त रिझ्युमे बनवायचा आहे, तेही होतं. आणि नववं, प्रत्येकाला आपापल्या सोयीनुसार अभ्यासाचं वेळापत्रक बनवून मिळतं. विचार करा, हे सगळं एकाच ठिकाणी. चला, आता वळूया तिसऱ्या भागाकडे, प्रश्नांपासून ते क्विझपर्यंत. म्हणजे AI prompts वापरून एखाद्या विषयावर मास्टरी कशी मिळवायची ते बघूया.
बघा, एखादा विषय खूपच किचकट वाटतोय का? काही हरकत नाही. AI वापरून तुम्ही मोठ्यात मोठ्या संकल्पनांचे छोटे छोटे सोपे तुकडे करू शकता.
उदाहरणार्थ, तुम्ही असा प्रॉम्प्ट वापरू शकता: मला इंग्रजी व्याकरणाचे नियम समजत नाहीयेत, सोप्या भाषेत उदाहरणांसोबत समजावून सांगाल का? झालं. किती सोपं आहे हे. आता जे शिकला आहात ते पक्कं करायचंय, मग स्वतःचीच टेस्ट घ्या. तुम्ही तुमच्या गरजेनुसार क्विज तयार करू शकता. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? तुम्ही तुमच्या कमजोर मुद्द्यांवर जास्त लक्ष देऊ शकता. त्यासाठी असा प्रॉम्प्ट देऊन बघा: मी महिनाभर इंग्रजी शिकतोय, माझी बेसिक वोकॅबलरी आणि ग्रामर तपासण्यासाठी एक क्विज बनवाल का? बस, तुमचा AI लगेच तुमचा पर्सनल परीक्षक बनून जाईल. चला, आता अजून पुढे जाऊया. आपला चौथा भाग आहे बियॉन्ड the classroom, म्हणजे जे काही शिकलो ते खऱ्या जगात वापरायचं कसं. जरा ही स्लाईड बघा. खरंच अविश्वसनीय आहे हे. फक्त काही सोप्या प्रॉम्प्ट्सच्या मदतीनं एक साधासुधा रिझ्युमे कसा एका प्रोफेशनल आणि प्रभावी रिझ्युमेमध्ये बदलू शकतो बघा. AI तुमची स्किल्स ओळखून ती इतक्या छान पद्धतीने मांडतं की तुमची निवड होण्याची शक्यता नक्कीच वाढते. अभ्यासात सातत्य टिकत नाहीये? काही हरकत नाही. फक्त एक साधा प्रॉम्प्ट द्या आणि AI तुमच्यासाठी एक पर्सनलाइज्ड आणि बॅलन्स्ड वीकली शेड्यूल तयार करेल. उदाहरणार्थ, सोमवारी वोकॅबलरी, मंगळवारी ग्रामर प्रॅक्टिस आणि असं बरंच काही. सगळं तुमच्या सोयीनुसार. आणि हे तर कमालच आहे. AI तुमच्यासाठी चक्क जॉब इंटरव्ह्यूची प्रॅक्टिस घेऊ शकतं. विचार करा, खऱ्या इंटरव्ह्यूला जाण्याआधीच तुम्ही AI सोबत सराव करून पूर्ण तयारी करू शकता. तुमचा कॉन्फिडन्स कुठच्या कुठे जाईल, नाही का? आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, स्मार्टर लर्निंग हॅबिट्स, म्हणजे एक सुपर लर्नर कसं बनायचं. पण एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. AI म्हणजे काही जादूची कांडी नाही, ते एक खूप शक्तिशाली साधन आहे. मेहनत तर आपल्यालाच करायची आहे. AIचा वापर काम टाळण्यासाठी नाही, तर तेच काम जास्त स्मार्टपणे करण्यासाठी करायचं आहे. आणि हो, बाजारात को पायलट, जेमिनाय, ChatGPT सारखी वेगवेगळी AI tools आहेत. प्रत्येकाची स्वतःची एक खासियत आहे. त्यामुळे वेगवेगळी टूल्स वापरून बघा आणि आपल्यासाठी बेस्ट काय आहे ते शोधा. लक्षात ठेवा, मोठी शक्ती मोठी जबाबदारी घेऊन येते. तर मग सुपर लर्नर म्हणजे नक्की कोण? तर अशी व्यक्ती जी शिक्षक, पुस्तकं, मित्र आणि आता AI या सगळ्या साधनांचा एकदम प्रभावीपणे वापर करते. आपलं ध्येय शिक्षक किंवा पुस्तकांना रिप्लेस करणं नाहीये, तर या सगळ्यांना एकत्र वापरून स्वतःला अधिक सक्षम बनवणं आहे. आता प्रश्न फक्त एकच उरतो, मग सगळ्यात आधी काय शिकायचं?